नमस्कार पुरीनो, बरे आहे का? श्री सद्गुरू. मी पण बरे आहे. मी आता बघा कसं आता उन्हाळा लागला आहे आपल्याकडं. आता आपण पहिला उन्हाळी कसं करायचं, पहिली सांडग्यापासून सुरुवात करायची. आता सांडगे करायचे आपण पहिली. बघा काय काय घेतलं मी सांडग्यासाठी. हरभऱ्याची डाळ घेतल्या अर्धी वाटी, ही मटकीची डाळ घेतल्या अर्धी वाटी, ही तुरीची डाळ अर्धी वाटी घेतल्या, मुगाची डाळ अर्धी वाटी घेतल्या आणि ही उडदाची डाळ घेतल्या अर्धी वाटी. तुम्ही जास्त घेऊ शकता, उडदाची डाळ जास्त घातली तरी सांडगे चांगलेच होतात. मी जरा कमीच घेतली, आपल्या डाळी कमी आहेत त्यामुळे मी कमी घेतली. तुम्ही भिजत घालून डाळी पाट्यावर पण वाटू शकता. मी आता छोट्या गिरणीत आणणार आहे घबरं घबरं ती सगळी डाळ दळून. पाटा नाही माझ्याकडं म्हणून मी गिरणीतनंच हे घबरं घबरं दळून आणणार आहे डाळी या. तर आता आपण बघूया सांडग्याला पुढं काय काय घालायचं, तुम्हाला दाखवते मी सांडगे घालताना. उन्हाळी सुरुवात सांडग्यापासूनच करूया. आता त्यात काय काय घालायला मी घेतले ती दाखवते तुम्हाला. आता ही सांडगे वर्षभर राहते ती, वर्षभर आपलं कधी पण मुठभर घेऊन कालवणाला नसलं काहीतरी आपलं चुटदीने करायला येतं. मुलांना पण डब्याला ह्याला द्यायला आवडीनं खाते ती मुलं, डब्याला दिलं तरी चालतं एवढीशी भाजी. ज्यांना डाळी आवडत नाही त्या आमटी आवडत नाही त्यांना ही सांडग्याची भाजी काय चार पाच डाळीची केली तर ती खाते ती आवडीने. हे बघा लसूण घेतलाय मी दोन गड्डे सोलून. लसूण जरा जास्तीचाच घालायचा म्हणजे खमंग सांडगं होते ती, चव पण लागते परत कालवणाला. पुन्हा काय नाही घातलं जास्तीचं तरी चालतंय, कारण ह्याच्यात आपण सगळं घातलं घातलेलं असतंय. तर हे लसूण एवढा घेतलाय, एक चमचा जिरं घेतले ती, एक चमचा हळद घेतली, आपलं घरचं तिखट घेतलं एक चमचा, मीठ घेतलं चवीपुरतं, आणि ही कोथिंबीर, कोथिंबीर पण जास्तीची घालायची जरा, म्हणजे पुन्हा नसली कालवणाला तरी बी चालते. हे लाल तिखट बी थोडंसं घालणार आहे मी, तुम्ही घाला नाही तर नको घालू, आपल्या चवीप्रमाणे आपण घातलं नाही घातलं. कोणाला जास्त तिखट जरा कमी घालते ती, कोण बिन तिखटाचं बी करते ती. आपण थोडं तिखट घालूनच करायचं सांडगं, म्हणजे पुन्हा वरनं थोडंसं तिखट घातलं तरी चालतंय. तर करूया आपण आता, बघूया काय काय तुम्हाला दाखवते काय काय करायचं. हे बघा पुरीनो, तुम्हाला दाखवलेल्या डाळी मी ते आणले ते दळून आता घाबऱ्या घाबऱ्या कशा गिरणीत नाही. आता आपण ह्याच्यात काय काय घातले ती, काय काय घालायचं ते तुम्हाला दाखवते. काय काय ह्यात साहित्य घेतले सांडग्यासाठी. जिरं जरा आपण चेचायचं थोडंसं वास लागायसाठी, असं जरा दुखवून घ्यायचं म्हणजे वास येतो चांगला. आता ह्याच्यात लसूण घालायचा, लसूण पण चेचून घालायचा, मी सगळ्या पिठात मिक्स होतो. बघा थोडा थोडा असा दुखवायचा, असं सांडगं खमंग होते ते लसणानं. हे लसूण जिरं चेचून घ्यायचं. आता आपण घेतलं हे चेचून, जरा अजून बारीक करते थोडंसं. आता आपण काढून घेऊया वाटीत एका.
आता ही कोथिंबीर धुवून घेऊया स्वच्छ. हे बघा, आता कोथिंबीर मी ही धुवून घेतली. आता हिला बारीक चिरून घ्यायची. हे बघा, चमचाभर हळद घालायची. बघा, आपण घरचं तिखट चमचाभर टाकूया. आता हे थोडंसं लाल तिखट पण टाकूया. आता हे आपण लसूण आणि जिरं बारीक केलेलं टाकूया. आता ही कोथिंबीर आपण चिरलेली बारीक टाकूया. आता हे चवीपुरतं मीठ टाकूया. आता ही मी सगळ्या डाळीचं एक किलोच पीठ तयार केलं आहे. त्या बेतानंच मी सगळं सामान घेतले. तुम्हाला किती घ्यायचेला तुम्ही तेवढ्या बेतानं घ्या सामान. आता हे आपण सगळं कालवून घेऊया, असं मिक्स मिक्स करून घेऊया. हे आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया, भिजवून घेऊया पीठ. थोडं थोडंच घालायचं पाणी बघत बघत. तर पातळ झालं म्हणजे ती सांडगं नीट होणार नाही ती. हे बघा कसं आपण आता छान भिजवून मिक्स करून घेऊया सगळं. आता हे सगळं असं मळून घेऊया. पातळ नाही करायचं पीठ, म्हणजे सांडगं घालायचं नाही, जरा घट्टच मळायचं असं, म्हणजे चांगलं चांगलं तोडायला येते ते असं सांडगं. छोटं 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 होते ती चांगलं मस्त. आता घेऊया आपण हे असं सगळं मळून. हे बघा, आता ह्याला का नाही मळून घेतलंय. आता थोडंसं असं पाण्याचा शितोडा देऊन ठेवायचा, असा पाणी मारून थोडंसं अशी बोटं उठवून, कारण हे जरा घबरं घबरं असतं ना. मग पाणी मारलं का नाही की पाणी आत मुरून मुरून असं मऊसूत होते ती ती डाळ घबरी घबरी दळलेली. मग एक तासभर भिजत ठेवायचं आपण. तासभर भिजत ठेवलं की पुन्हा घालायला घ्यायचं सांडगं. हे बघा आपलं पीठ कसं भिजलंय छान. तास झालं, तासभर झालंय भिजत घालून. आपण आता छोटं छोटं असं मुटकं करून घ्यायचं. ही पारंपरिक पद्धत आहे. हे पाच मुटकं करायचं, त्याची पूजा करायची. पाच मुटकं केले ती आपण आता ह्याची पूजा करून घेऊया. पूजा करून घ्यायची आता आपण, मग सांडगं घालायला सुरुवात करायची. म्हणजे उन्हाळीला सुरुवात झाल्यासारखी वाटती. आपलं उन्हाळी आता इथनं पुढं सुरू. याची पूजा करून घेऊया.
बघा आपण आता पूजा करून घेतल्या आपल्या प पारंपरिक पद्धतीनं. आता आपण सांडगे घालायला सुरुवात करूया. असा छोटाच गोळा घ्यायचा, लय मोठा घ्यायचा नाही, म्हणजे बारीक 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 सांडगे तुटतात असे चांगले छान. हे असे एवढे सोडायचे बारके बारके. हे सांडगे का नाही चवीला चांगले लागते ती, कारण पाच डाळीचे मिश्रण असते. आपण लसूण घातलाय, कोथिंबीर घातली आहे, त्याची चव इतकी छान होती. जिरे घातलेत, असे बारके बारके सोडायचे. मग डब्याला जरी दिली मुलांना तरी खातेत मुलं आवडीनं. अशा अचानक भाजी नसली काय नसली घरात की आपले चटकन करून करा करा येते ती काढून सुरू. तर आपण असे सगळे घालून घेऊया सांडगे. बघा किती छान झालेत आपले सांडगे आता हे. असे आपण सगळे घालून घेऊ. छोटे केलेत बघा, तुम्ही पण असेच करा. अजून थोडंसं पीठ आहे माझं, अजून करून घ्यायचे बाकीचे राहिलेले. आता हे बघा कशी केली सांडगी, किती छान झालीत बघा, झालेत बघा. असे शिरा बिरा आल्या म्हणजे छान दिसतात सांडगी. आता वाळल्या पण छान दिसणार. आता आपण वाळत ठेवूया, तुम्ही बी असे करा. आता हे आपण खट्ट वाळवून घेऊया. तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवते कसे झाले सांडगे ती. बघा माझे सांडगे कसे झाले. बघा पोरीनो, आपण काल सांडगं घातलेलं कसा छान झाले ती, वाळले ते आता. हे बघा, असं चिकटलेलं काढायचं, मोकळं करायचं. पहा किती छान वाळले. त्याला दोन दिवस का नाही वाळवून घ्यायचं. दोन दिवसाच्या वर नाही वाळवलं तरी चालते, दोन दिवसात वाळते, नाहीतर याचा कलर उडतो जास्त वाळवलं की. बघा कसे वाळलेत आपले सांडगे. आता मोकळे मोकळे करायचे असे सोडून त्याला सगळे. बघा कलर आपल्या सांडग्याचा किती छान आला आहे. कोथिंबीर ही घातलेली. मग आपण आता ह्याच्यात काढून घेऊया. बघा पूर्ण आपले एक किलोचे सांडगे किती झाले, कसा छान कलर आलाय. बघा आपले सांडगे कसे वाजतात पूर्ण. त्याला दोन ऊन चांगली द्यायची, म्हणजे काय जाळी जाळी होत नाही, चांगले राहतात वर्षभर. हे बरणीत किंवा डब्यात बंद ठेवायची, म्हणजे ह्याला काहीच होत नाही, चांगले राहतात वर्षभर म्हणलं तरी छान राहते सांडगे. आता मी सांडगं करून दाखवले, पुढच्या रेसिपीत तुम्हाला ह्याची भाजी पण करून दाखवणार कशी करायची. बघा पोरीनो, माझे सांडगं तुम्हाला आवडले असले तर तुम्ही पण असे करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली सांडग्याची तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.